आता मी रेडी झाली आहे. मम्मा तिथे रेडी होतीये आणि पप्पा पण रेडी होतोय. मम्मा अजून काही केलंच नाही, फक्त घड्याळ घातला आणि आता बांगड्या घालत बसली आहे. आणि तो बघा आपला पप्पा पण, आपले पप्पा आणि मामा दोघं रेडी. मी आरामशीर रेडी होऊन आता झोपतीये. चला आता नंतर पप्पा रेडी झाल्यावर आणि मम्मा रेडी झाल्यावर भेटूया. Bye bye.
सोळी गेली आहे मामाकडे आणि मी रेडी झाली आता. हे आमच्यासोबत शिरू आणि कनू पण येणार आहेत. म्हणजे आम्ही वेगवेगळे जाणार आहे, पण एकाच ठिकाणी जाणार आहे.
हा, एकाच ठिकाणी. हा.
सो चला तर रुई आल्यावर बघूया आपण पुढे आम्ही कुठे कुठे जातोय ते.
कोणच्या मामाकडे गेली ते तरी सांग.
नानाच्या मामाकडे गेली.
हा, बरोबर.
नाही नाही, ती पप्पाच्या मामाकडे गेली तिथे.
हा.
सो चला बघा पुढे.
पुढे बघत राहा.
आम्ही आवाज देतोय.
सो चलो आम्ही आता फायनली निघालोय.
आणि इथे कोण आहे? माझी कॅडबरी चोरून खाते.
एक किटकॅट रुईनी मला दिलेली आहे आणि मला नाही दिली, दीदीला बरोबर दिली आहे. सो आता आम्ही पुढे पोचू. तो पोचेपर्यंत काल ब्राउनीने काय कारनामे केले ते तुम्ही बघा. Brownie no. कुठे रे दादा? इकडेच आहे का?
तिथं काय, तिकडे कुठे जात नसतो तो? तिकडे कुठे जातो?
तिकडनं कुठे जातो पुढे? पुढे रस्ता कुठे जातो?
तिकडे कुठे जातो कच्चा?
नाही, पुढे का संपतो?
तिथे लाकडा आवाज आहे.
तो तुझं ऐकणार नाही तुझं.
तर डोक्याला ताप नसते आणली तर बरी आली असते तिला.
हाय का? हाय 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 हाय, कुठे?
ब्राउनी जा ना पिलू पप्पाकडे.
इथे कशी आली? जागाच ना जायला. ए
Brownie no.
Mamma, ए तिला खिडकीने काढू शकतो कुठल्या? त्या बाहेरच्या वरच्या.
No Brownie. Brownie, Brownie नाही, तर त्या कॉर्नरला गेली परत.
अजून कुठे गेली? थांब, मी इकडे जातो.
जरा लक्ष न देत आहेत.
अरे मला तिथं माहित नाही कट्टा आहे. ती गेली की कट्ट्यावर गेली, मला माहिती नाही कट्ट्या म्हणून.
जा इकडे तिला, जा जा, जा. काय काय किती वाजते?
आमचा फर्स्ट स्टॉप आलेला आहे आगासना. आणि काय घेतलं मॅडम तुम्ही दाखवायला?
कंठी आहे.
कंठी बनवलेली आहे, आता घेतलेली आहे. चला आता आपण जाऊया फर्स्ट ठिकाणी पाया पडायला.
नको.
खा.
या जेवायला, या जेवायला.
मी बसली माय ताट. खा लवकर.
भजी बाकी अजून.
आला आता मधला.
सो आता आमचा एक गणपतीचा पाया पडून झालाय. आम्ही आता दुसरीकडे आलो. खाली लागेल बघा.
दुसऱ्या ठिकाणी आलोय. दुसऱ्या ठिकाणी आलोय म्हणजे आतूच्या घरी आलेलो आहे. आणि चला जाऊया.
आतूचा गणपती 10 दिवस आहे, पण आम्ही त्याच रोडला आलोय म्हणून आम्ही इथे पण आलो.
आणि इथं नंतर तिसऱ्या ठिकाणी आलो. नंतर निघल्यावर चलो.
सो चला पुढे बघा कंटिन्यू.
हे बघा.
नाही घ्या ना, पकड. सो चला आता आपण आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊया.
येस, इथे दाखवा.
डेस्टिनेशन.
डेस्टिनेशनला.
आणि गाईस, आता मी झोपते.
चलो नेक्स्ट.
गाईस, मी झोपत नाहीये, सॉरी.
सॉरी, लगेच पोचणार आहे ती.
सॉरी, आम्ही 5 मिनिटामध्ये पोहोचणार आहे आंब्याला.
<laughs>
आता बघूया आंब्याला आमची काय सोयपाणी होणार आहे ते.
संदीप हा नंदा.
सो चलो. रुई मोसम मध्ये
हे बघा, इथून माझ्या मामाचं घर आहे गाईस.
याला काय बोलतात? तुझ्या मामाचं घर आहे का इथून?
येस, इथून आत गेलं.
ओके.
इथून पण चालू असं.
हा, इथून डायरेक्ट गावात.
यो आता नवीन चालू झाला का?
आणि
बाबा काय लागे मामाच्या गावाला आली म्हणून शायनिंग मारतेस ग?
शायनिंग नाही मारत आहे, सांगते. शायनिंग नाही मारते. बघ इथून गाड्या चालत ते बघ इथून.
ओ my God, ओ गाड्या चालल्या का तुझ्या मामाच्या गावाला?
ओके, येस येस.
बघ, तुझी बाबाची रिक्षा गेली.
काय पण
आणि इकडे दिव्याच्या मामाच्या गावाचा तबेला.
तबेला. <laughs>
बरोबर बरोबर.
तू माझ्या
हे मामाच्या गावाला येऊन झोपतात. उठा उठा, गणपतीला आले का झोपायला आले तुम्ही?
मिठू.
बोल लवकर मी तू बोल लवकर. तन्मयला तन्मय.
मिठू.
तन्मयला.
तन्मय, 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 क्यों रे भाव खा रहे हो तन्मय?
कॅमेरा चालू झाले ना त्यांना थोडासा.
तन्मय, तन्मय.
हुशार आहे.
एखादा भुंगर घेता.
आतूकडे.
इथे आड दिव्या नुसते पिसरलेले. मार मार ते.
मी आंब्यावरनं निघालोय, सगळीकडे पाया पडलो. परतच काय हो?
परतीचा प्रवास.
नाही, आता काय गेला गोठा काय तबेला.
अरे काय पण आहे तुम्हाला.
हा, सॉरी.
हॅलो गाईस,
तर आता तो तबेला गेलाय, आम्ही तबेल्याच्या पुढे चाललोय. आमची भंकस आहे, फुकटची फालतूची भंकस चालली आहे, पण ठीक आहे.
हा.
गाईस, गाईस.
नाव ठेव, हसायचं हसा, मला काय पण करा.
आणि आता सुमिताना पार्टी देणार आहे.
आणि बोला.
चल सुमिताना मनपसंत वडापाव.
चुप कर.
ए हा हो, मला पण, मला
मनपसंत वडापाव जाम फेमस.
Guys,
खायलाच लागेल.
हो, तिच्या मामाकडे जाताना मनपसंत लागतो हा का?
येस, माझ्या मामाकडे आता मनपसंत लागतो.
मग तिच्या मामाकडे जाताना लागतो.
माझ्या मामाचं गाव डेव्हलप्ड आहे आता.
गाईस, गाईस, अरे गाईस, या दिल्या, चुप कर. पहिले मी
मामाचा पैसा भेटणार आहे पोरीला.
गाईस, गाईस.
हा बोला बाबा, गाईस बोला.
पहिले मी कनु दीदीच्या गाडीत होते आणि आता मी माझ्या गाडीत आली.
Very good.
कला.
आता कला काय कला.
मग मी काय करू? मग मी काय
मग मी काय करू? मग तू काय करशील?
गाईस, या दीदीचे रिएक्शन खूप गंदे आहे, तुम्ही याकडे लक्ष नका देऊ.
खूप चांगले आहेत. आपले व्ह्यूज वाढतील आता धपाधप.
खूप गंदे आहेत.
चलो, आता आम्ही चाललो घरी.
नाही आता
आणि मग घरून, सॉरी, घरून कुठेतरी जाऊ परत, बघूया ते आमच्या.
उद्याच्या अजून
असं बोलू आम्ही.
उद्याचे दादू नसतील.
तर आमचे सगळे दर्शन करून झाले सगळ्याकडचे. आता एक आडिवली राहिलेला, तर मला नाही जमणार म्हणून मी नाही चालली आहे, पण रुईचे पप्पा चाललेत आणि रुईची पण ब्लॉगिंग चालली. एक मिनटं, मी तुम्हाला दाखवते.
ही रुईची ब्लॉगिंग आहे.
गाईस, हे बघा, मम्मा माझा ब्लॉगिंग करते.
आणि आमची पिलू इथे झोपली आहे, ब्राउनी.
बघू शकता.
तर आता हा व्हिडिओ आमचा इथे संपेल.
इथे शूट होतोय.
जर छोटा झाला असेल तर मी बघू नेक्स्ट कुठे जाऊ गणपतीला, तो या व्हिडिओमध्ये ॲड करेन. तोपर्यंत बाय बाय. रू, bye bye.
Bye bye. Brownie पण कर bye.
The next day.
जास्त नको देऊ, 100 रुपये दे, फक्त 100 रुपये. मला गाडी घालायला लागते मग.
नाना नाना नाना.
जीपे करो, जीपे करा.
तर गाईज, गाईज, ही व्हिडिओ बंद.
हा, जीपे करतो. जीपे लगेच घालते यार मी.
बघता कर जीपे.
100 रुपये, 100 सुट्टे मला.
हो, ठीक आहे, पहिले करा. आता काय पिनकोड पण दाखवशील?
चांगला दाखवेन. कॅमेरा डेंजर आहे बाई.
बघितलं ना, 1000 रुपये मी तुम्हाला पाठवलेत काल.
ए राम, दिसला नाही. शी, पासवर्ड नाही दिसला.
असं नाही दाखवत.
100 रुपये गेले.
बघ दिव्या, आला मेसेज?
आले. आले.
पर्स तिकडे नाही माझी.
आले.
100 रुपये सुट्टे पाहिजे ना, सुट्टे. Not a बंडे.
हा, आले.
100 नाही पाहिजे मला.
बंडे बंडे 50, बंडे बंडे 70,
बंडे. ए काकू, चल बस झाला.
80.
10 रुपये ट्रान्सफरचे.
बाबा.
ट्रान्सफर झाले ना पैसे.
आहेत ना 20 रुपये.
90, 10 रुपये बरोबर, 10 रुपये टॅक्स लागतो.
अरे शेट्टी घे ना. वही पण काय पाहिजे म्हणलो का, टॅक्स लागला मला.
कोणत्या साईडने कोण आहे?
हे बघा आम्ही काय घातलं.
हे 20 दे, 20 सोड दे.
कोणत्या साईडने कोण आहे? मी मम्माच्या.
आम्ही बघ.
दे दे.
नाही काका, 10 रुपये टॅक्स.
10 रुपये रिटर्न खेळताना घेईन मी परत.
ओ स्मार्ट.
चड्डीत चड्डीत चड्डी.
स्मार्ट.
पुढचा शब्द बोलली असती पण व्हिडिओ चालू आहे म्हणून नाही बोलत.
इज्जत घालवली. चलो.
आता चलो, बाय बाय.
अभ्यास करताय.
1919.
बाई लावूनची बात, बाई लावूनची बात.
हा, काय नाही आई.
त्याला काय नाही. त्याला भेटला मला हा, विचार.
ए दीदी, ए, तू पाला.
विचार तिथे त्याला काय बोलते बघ. तिने तिला बोललो कॅन्सल केले म्हणून, तिला सांग. तिच्या आईला बोलले, हा सांगते. मला वाटतं सांगितलं असेल तिने. 5-6 वाजता सांगितलं. मी आता ठाण्याला आहे. हा, बघ बघ बघ. हा, याला निकिता पण ना खरंच.
का रे एवढं ब्लर दिसतंय मोबाईल मध्ये?
कारण ते आणार आहे.
गाईज, काय झालेलं आहे सांगू का तुम्हाला?
आम्ही आतूला फसवलं. 2 मिनिटं मला माझा कॅमेरा पुसून दे.
आणि अजून एक गोष्ट झाली आहे. माझा जो कपडा आहे ना, त्याची ना शिलाईच नाही झाली, म्हणून मला त्या दिवशीच कपडा वापस घालायला लागला.
ओ my God, ते काय सांगायची गरज होती का?
आणि मग लोकांना वाटेल माझ्याकडे कपडे नाही.
तिने वरतून बघितला.
नाही नाही बघितलं अजून तर नाही बघितलं. फोन आला का?
आला फोन.
हा का, उचल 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 उचल.
तू वरती
क्या हुआ? कशी कशी गाईज, आम्ही कसं घाबरवलं की आम्ही येत नाही. यांच्या जवळ यांचा गलत पडला असता आता फुकटचा.
टोपा तेवढा आला असता, टोपा डायरेक्ट.
मग गणपतीला पण आमच्याकडे घेऊन या.
नऊ उद्देश दादा.
येतात उद्याच होईल.
जाम घाबरवलेले आम्ही तिला.
अरे
हॅलो, कोणाला कंठीची ऑर्डर द्यायची असेल तर इथे देऊ शकता.
अजिबात बोलायचं नाही माझ्या. पुढच्या गणपतीला भेटेल. इथं कुठे देऊ शकता?
इथे कामिनी पाटील ऑफिशियल ना.
ए, तुला एक चीज दाखवू. तुझ्या बाजूला खूप एवढा
काऊ.
आधीच आम्हाला हसायला आला, नको हसू.
काऊ मागे काऊ. अरे, तू गेली ना शालिनीकडे?
हा
शालिनीकडे गेली.
आता बोल. नाही, आता बोल, आता बोलच तू. बघा.
ऑफिसला गेला ना.
गणपती अंगाने त्याच्या त्याने आज तो पण गणपती होती.
हे बघ, नुसता चिवडा दिला आतून.
डोक्यावर बघितलं बघितलं व्हिडिओ.
हो, बघ ना नाचते.
नुसता चिवडा दिला आम्हाला, नुसता चिवडा.
2 मिनिटं दे मला.
हॅलो.
तू काही देणार नाही, आपल्यालाच घ्यायला लागेल.
चला चला, बैठो बैठो.
मला एकच पीस दे बाबा, जास्त नको.
अरे, काम करते रे ती, काम करते.
सगळी काय आवरलेली चालेल का?
हा, मग जेवणाचा टाइम झाले ना आता, 9 वाजले. भूक लागली असेल. अंगात.
अरे, मी सकाळपासून काय खाल्लं नाही, मला माहिती होतं तुझ्या इथे यायचे.
बाबा बाबा, तू सकाळपासून नशीब बाबा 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 बाबा.
अरे, खरंच नाही खाल्लं, विचार ना. खरंच बाहेर होतो सकाळपासून.
इतना भी सच नहीं बोलना था.
अरे, असू दे. हे बघ, खरंच पाहुणे आले, कसं फोन घेऊन बसलाय.
नाही, तिकडे ही गोड चटणी.
चल ये, चल.
ते तिकीट चटणीचा टोकन ना मग.
चल. काय नो?
तिखट चटणी ले तोफान.
जा जा, जरासं काम कर जा.
मग याच्यात मी खाईल. चम्मच कोणाला पाहिजे? चम्मच नको आणू बस.
भाजी कशात भरशील?
भरला बघ भाजीचा टोप.
कडे घे रे. घे घे.
हा, खूप पाणी पाणी आहे, तो मस्त नाही.
चलो, let's start.
Let's start पूरी प्लेट.
तू तू खोलशील तेव्हा चालू कर ना.
ठीक आहे, काय तुम्ही घ्या.
हा, घे तू. चला.
हम तो स्टार्ट कर रहा है.
थांब.
त्यासाठी चम्मच.
सांगा तुला.
तू एक चम्मच.
ह्योच टाक ना.
नको ना.
मी याच्यात डुबू शकतो ना.
हा, हे मी नानाला एक देते. माझा व्हिडिओ काढा जरा मस्तपैकी.
हा.
नवऱ्याला मी मस्त पाणीपुरी भरवते.
बरोबर, आता तर दाखवच भरून ना, आता दाखवच.
नको एक चम्मच.
हा, मला का?
हा, ती भरवते. दाखवच दाखवच तू भरून.
एवढं कशाला उठले ना? आलो असतो ना देवा.
बाबा बाबा, जास्त
मी बनवले.
हो, तू बनवले.
गणा घे रे, घे ना खाली बस, घे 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 ना.
हिंदी बनवले. चला. खा. ई करी ई. हे बघ, हे बघ.
पाणीपुरी झाली, पाली झाली.
बघ.
नाही बोलतोय का?
त्याला दुकान नव्हती उघडे आता. सांगा ना, सगळं बंद झाले. हा.
सांगणार, ट्रॅफिक होती, गाडी थांबवायला जागा नव्हती.
कसं कसं कसं?
आवाज येतो, माझी भांडी नको घासून घासशील.
नको मग बोलून लवकर पावलाशी येताना खाऊन जातात.
तुम्हाला बोलू ना, नंतर मग कुरकुरेला काहीतरी पाहिजे ना ग.
ना मग.
चल, शायनिंग मारली आता तुझे धुण्याचे लोक.
किती वाजले? झाले, किती झाले मला सांगा.
काय या नंदाशी पण ना.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ओ कामवाली जरा, ओ किचन बिचन जरा अच्छे साफ कर.
हे बघ हे.
किचन बिचन अच्छे से साफ करके जाऊंगी. घर पे आपको मैं आके मेरा किचन देखो कैसा रहता है. घर पे आके मेरा किचन देखो कैसा रहता है, फिर मेरे को बोलो.
अरे इधर कचरा बंद साफ करके जो ऐसे बता रही.
ती स्वतः कामवाली झाले, हे बघ.
मैं तुमको सांग रही है.
सांग रही है वो तुमको.
चल लवकर लवकर दे हंडून. हंडून हंडून दे लवकर लवकर भांडून.
हा, काय रो हँडल. हा, देते देते. ए चल, ए चल, काम करो, काम करो, चल. काय होते ना?
अरे, तेव्हा बनवते की काय?
चलो घासो जल्दी. अरे सॉरी.
पाणी दे ना.
कोणला?
मी काय म्हणतो टोपांमध्ये का त्याच्यातच ठेवणार आहे.
चलो कंटिन्यू. ए ए हे बघा, यो सगळा किचन ओटा सगळा सगळा माझ्या काकूने साफ केलाय सगळा. हे काहीच नाही केला.
थोडी खोटी बोलता मी इकडे काढलं आधीच्या व्हिडिओ मध्ये आहे ना.
ए चल ए चल ए चल. ए खोटा बोलतो. हा, आधीच्या व्हिडिओ मध्ये आहे कोणी काम केलंय.
पुसत कोण होता? पुसत कोण होता?
मला नाही माहिती कोण पुसत होतं तेव्हा मी नव्हती, पण आता मी आहे. मी जे बघितलंय ते मी सांगेन. नाही नाही, चल चल.
असिस्टंट बरोबर.
हा हा, सांगा सांगा, थांब. बोल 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 बोल, बोलून घ्या, बोलून घ्या मॅडम. काय मुक्यांच्या गुन्हा?
गाईश, रुद्र आणि मी एक चॅलेंज घेतले की रुद्र हिंदीमध्ये बोला आणि मी इंग्लिशमध्ये, पण आता मी मराठीत बोलते.
येस. ओके. ओके, ठीक आहे, चलो बाय बाय.
बाय.
सांगेन की बघा हा बेडरूमचा पसारा.
हे बघा, हे बघ, हे बघ.
आमच्याकडे स्टोरेज सामान ठेवायला जागा कमी.
बाबा बाबा, एवढे गॅलरी पडले आहेत, एवढे पाऊस पडले.
मग गॅलरीत पाऊस पडतो बाय आमच्या गॅलरीत.
ए, सगळ्यांच्या गॅलरीत पाऊस पडतो तरी पण सामान असतो आमच्या गॅलरीत.
तुमच्या गॅलरीत नाही पडत, आमच्या गॅलरी अख्खी भिजते.
मग आमची गॅलरी काय भिजत नाही.
नाही.
काय पण. आणि मग आम्हाला आलं बोलते, काय तुमच्या घरात पसारा आहे, अशी बोलते आमच्या घरी आल्या.
इतने पैसे में इतना काम करेगा. इतने पैसे में इतने काम करेगा.
ए, इसको पैसे भी नाही लाय.
10,000 में इतना ही काम करती है.
10,000. ए, एवढी सॅलरी आहे का तुम्हाला? 10,000 हे आहे आहे.
आम्ही आता आत्तूच्या घरून आलोय आणि रुई माझी हेअरस्टाईल करायला घेतली आहे. बघा मला कशी भूतणी बनवली आहे.
गाईस, म्हणजे अर्धा घंटा मी हेअरस्टाईल बनवून बनते काय चांगली म्हणजे वापस एकदा बनवायला पडते.
आता नको बनू प्लीज, मला झोप आली आहे बिया.
नाही नाही नाही, बनवूनच.
सो चलो बाय बाय, आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय बाय गाईस. इथे काय म्हणजे काय करंट लागला डोक्याला.
रुचं ताट घासते.
पहिल्यांदा ना हजार वेळा घासले, हजार वेळा तर मी पूर्ण बेसिन घासले, पूर्ण हे सगळे टाट अशी.
हे सगळं रुईने घासलंय.
पहिले पहिले घासायची, आता नाही घासत. म्हणजे कोपरला माझ्या मामाकडं घासायची पहिले, आता पण घासते, रोज घासते मी राहायला.
हा, मग दाखव, चल ताट घासून चल. बघा जरासं पण असं हे तेलवेल नाही राहायला पाहिजे.
हे बघा रुई साहेब रुईची स्वतःची भांडी घासतायत.
इथे पण व्हिडिओ, इथे पण व्हिडिओ, बापरे.
अरे तू हे ना, तू
तुम्ही दोघं स्वतःला स्वतःला दाखवा.
तू आमची दोघींची सेलिब्रिटी आहे ना. कसं सेलिब्रिटी लोकांकडेच कॅमेरेवाले येतात ना.
सो रुईना भांडी घासते स्वतःचेच.
इथे बघा. दिव्या दीदी, तू शिरू दीदीला दाखव, शिरू दीदी तू दिव्या दीदी दाखव.
मी तोंड पण नाही धुतलं की या लोकांनी मला भांडी घासायला लावली.
हे बघा रुई, बघा किती मेहनत करते तिचे स्वतःची भांडी स्वतःच घासते.
घस घस.
एवढी भांडी तिने एकटीने घासली आहे.
हा, अरे यार, अरे यार, ओ शिट.
तुला घासता येतात भांडी? हळू तोडशील भांडी.
अरे, तोंड.
रागा रागात बरं मला भांडी घासायला तोडूनच टाकते.
हा, बाकी आहे म्हणजे भांडी चकाचक निघतील एकदम. हा ठीक आहे, चल जाऊ दे, चल.
बस बस.
बहिणीच आहे ती माझी शेवटी, माझ्यासारखीच भांडी घासणार.
चिकट चिकट.
चिकट चिकट, शी यार. चल लवकर धुवा आता, खूप टाइम झाला. एवढ्यात मी सगळी भांडी घासली असती एवढी.
आता घासते.
रुई वापस ड्रेसिंग मध्ये चांगलं.
नको आता मला कंटाळा आला. नको आता मला कंटाळा आलाय.
बघा रुई आमची किती मेहनती झाली आहे आमच्यापेक्षा जास्त. साबण नाही.
काय रस काढते का? रस काढते.
ब्राउनी.
चल रुई चल यार, काय पण यार एवढा टाइम नसतं लागत.
ती स्वच्छ बसते, स्वच्छ.
मोबाईल मध्ये रुई जास्त गोरी दिसते.
हे खरंच रे.
What is it?
कोंबडी का पीस.
गाड़ी का नंबर 4 पे है.
असं ठेवतात, असं ठेवतात.
हमारा स्टाइल है वो.
कुछ भी नहीं करने का फिर स्टाइल के नाम पे. रुई 5 मिनिटं लावली तू एक ताट घासायला.
हा मग 5 मिनिट.
हो, 5 मिनिटं नाही लावत एक ताट घासायला, मग तू एवढी भांडी घासायला 2 दिवस लागतील.
रुई सांग ना मी चांगली भांडी घासते म्हणून.
आता हे पण साफ करायचं असतं भांडी घासल्यानंतर.
हा तेच करायचंय. तोंड नको पुसू.
काय आहे ते?
टॉवेल. हे बघा किती मस्त.
हा, व्हेरी गुड. चलो, चकाचक केलेला आहे माझ्या पोरीने.
शी.
शी यार, धुवा आता शिस्ती तिथे.
हे बघा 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 किती हुशार मुलगी आहे.
खूप हुशार आहे.
हाताने पाणी टाक.
आता काही ते सामानच नाहीये.
चलो, झालेले आहे भांडी घासून. खूप खूप टाइम लागला, खूप मेहनत घेते यार रुई तू, असं नको करत जाऊ.
रुईची.
हा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ते पाठी ब्राउनी आहे.
मग मी काय करू?
झालं.
हे बघा, इथे पोरगी भांडी घासते, ह्यांना काय वाटतं का? नाही वाटत ना? हे काय करायला घेतलं तुम्ही?
हे बघा इथे पोरीला भांडी घासायला लावले आणि इथे स्वतः काम करते.
कंठी बनवायला.
आणि ही कोणी दाखव पहिला.
ही ब्राउनी.
ब्राउनी.
ना ना.
माझ्या बाजूला येडी येडी.
येडी.
तिला बोलले हातावर उचलते सगळं अख्खे केसांची वाट लावते.
केस लागतात.
तिच्या आणि तुझ्या पण.
निकाल.
चल.